Dhammapada यमकवग्गो गाथा 1. धम्मपदाच्या पहिल्या गाथेत बुद्ध म्हणतात, सर्व काही मनातून सुरू होते. मनच सर्व काही आहे. सर्व कर्म मनावर अवलंबून आहेत. जेव्हा मन दूषित असते तेव्हा वाणी आणि कृती देखील दूषित होतात आणि त्यातून दुःख निर्माण होते. जसे बैलाच्या मागे गाडीचे चाक सतत फिरते, तसेच पापकर्मानंतर दुःख नेहमीच मागोमाग येते. म्हणून शुभ विचार ठेवा, कारण मनच आनंदाचे मूळ आहे. गाथा. मनोपुब्भडगमा Dhamma मनोसेठ्ठा ममोमया. मनसा चे पदुड्ढेण भासति वा करोति वा. ततो नं दुक्खमन्वेति चक्कं वबहतो पदा. 1. अर्थ, सभी शारीरिक, वाचिक और चैतसिक कर्म पहले मन में उत्पन्न होते हैं. मन ही मुखिया है, अतः वे मनोमय हैं. जब व्यक्ति सदोष मन से बोलता